लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणारी लोकप्रिय टीव्ही मालिका म्हणजेच देवमाणूस. सत्य घटनेवर आधारित असलेली ही मालिका लोकप्रिय झाली होती. मालिका निरोप घेत असल्याने आता कथेने वेग धरला आहे. देवीसिंह या हत्या प्रकरणांमध्ये पुन्हा कसा अडकणार याचं कथानक आता दाखवलं जाणार आहे. भल्या भल्यांना मृत्यूच्या दारात ढकलणारा देवीसिंग उर्फ डॉक्टर अजित कुमार देव आता चांगलाच अडकणार आहे. चंदाला लग्नाचं आमिष दाखवून तिच्याकडून पैसे घेऊन फरार झालेला देवीसिंग अखेर आता चंदाच्या हाती लागला आहे. डॉक्टर अजित कुमार देवच देवीसिंग असल्याचा पुरावा देखील तिच्याकडे आहे. एरवी इतरांवर हुकूम गाजवणारा देवीसिंग आता चक्क चंदाच्या तालावर नाचतो आहे. तर सत्यघटनेशी या मालिकेचा संदर्भ जोडला तर सत्यघटनेप्रमाणे अजित व डिंपल हे लग्न देखील करणार आहेत, परंतु नंतर अजितला आपले सर्व सिक्रेट डिंपलला माहीत असणं सुरक्षित वाटणार नाही. तो तिला मारण्याचा प्रयत्न करेल, परंतु डिंपलला हे सर्व माहीत असल्यामुळे ती अगोदरच सावध होईल आणि माफीचा साक्षीदार बनून पोलिसांकडे गुन्हे कबूल करेल. तेव्हा पोलीस अजितला पकडतील. नंतर अजित देखील सर्व गुन्हे कबूल करेल व त्याने कशा प्रकारे लोकांची फसवणूक केली हे तो पोलिसांना सांगेल. तर अशा प्रकारे मालिकेचा शेवट होण्याची शक्यता असून चाहत्यांची उत्सुकता त्यामुळे शिगेला पोहोचली आहे.